Hello YouTube lovers, Did Minute Review या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये मी ऑनलाईन शॉपिंग करून त्याचे रिव्ह्यूज शेअर करत असते. जर तुम्हालाही असे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. मीशोवरून एक कुर्ता ऑर्डर केलेला होता, तो मला आजच मिळाला. तर हा कुर्ता असा ग्रीन कलरमध्ये आलेला आहे. मी एम साईजमध्ये घेतलेला आहे. ह्याला 10,998 जणांनी 4.1 स्टारची रेटिंग दिलेली आहे आणि याच्या योकवर असं टिकली वर्कचं डिझाईन केलेलं आहे आणि याच्या स्लीव्ज ज्या आहेत त्या 3/4 मिळालेल्या आहेत आणि बाकी पूर्ण धूपछाव कलरसारखं याचा कपडा आहे, म्हणजे थोडा चमक मारतो, कलर बदलतो आणि स्लीव्ज 3/4 मिळालेले आहेत. ओव्हरऑल कुर्ता खूप छान आहे. ह्या कुर्तीचं फॅब्रिक आर्ट सिल्कमध्ये आहे. फक्त योकवरच डिझाईन केलेलं आहे, बाकी पूर्ण कुर्ता हा प्लेनमध्ये मिळेल आणि ह्यामध्ये अजून 3 कलर्स अवेलेबल आहेत. यात रेड आणि वाईन कलर अवेलेबल आहे आणि विशेष म्हणजे हा कुर्ता अगदी M, L, XL, XXL असं 4XLपर्यंत साईज अवेलेबल यामध्ये आहेत. हा मीशोवरचा व्हायरल प्रोडक्ट आहे. बॅक साईडने पण पूर्ण प्लेन आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर thank you.